चंद्रपूर जिल्हा हा औद्योगिकदृष्ट्या महत्त्वाचा असून येथे मोठ्या प्रमाणात कामगार वर्ग कार्यरत आहे. मात्र काही खाजगी कंपन्या स्वतःच्या फायद्यासाठी अल्पवयीन मुलांकडून काम करून घेत असल्याच्या तक्रारी सातत्याने समोर येत होत्या. त्यातच युवासेना ठाकरे गट जिल्हाप्रमुख विक्रांत सहारे यांनी अशाच प्रकारची तक्रार चंद्रपूर शहरालगत असलेल्या वेस्टर्न कोलफिल्ड्स वेकोलीच्या खाणीत काम करणाऱ्या कावेरी प्रायव्हेट लिमिटेडच्या कंपनी विरोधात केली होती. त्यावर महिला व बालकल्याण विभागाच्या पथकाने तात्काळ तपास करून छापा टाकला असता तिथे अल्पवयीन बालकामगार आढळून आले. या तपासाच्या आधारे दुर्गापूर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमान्वये कंपनी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईमुळे बालश्रमिकांकडून काम करून घेणाऱ्या इतर खाजगी कंपन्यांमध्येही खळबळ उडाली आहे.
आपल्या चंद्रपूरमधील एक कंपनी आहे, <clears throat> कावेरी प्रा लिम लिमिटेड कंपनी. त्यामध्ये हा मुलगा आपला आम्हाला आढळून आलेला होता आणि तो अल्पवयीन असल्याची खात्री झाल्यानंतर त्या सं त्या कंपनीवर आम्ही विविध कलमान्वये गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये नवीन जी दोन हजार तेवीसपासून लागू झालेली भारतीय न्याय संहिता असेल, त्याचप्रमाणे जे जे ॲक्ट असेल आणि बालकामगार प्रतिनिय प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी यांच्या विविध कलमान्वये सदर कंपनीवर गुन्हा दाखल झालेला आहे.